बांधवांना आणि बहिणींना आज हा कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी आपण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी यांना श्रद्धांजली वाहिली मी अतिशय भाग्यवान आहे की मनोहर जोशी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये बांधकाम मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली विशेषतः मुंबईमधले पंचवान उड्डाणपूल मुंबई पुना एक्सप्रेस हायवे आणि वरळी बांधला सीलिंग प्रोजेक्ट हे त्या काळामध्ये मनोहर जोशींच्या भक्कम समर्थनाने मला करता आले स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद मनोहर जोशी आणि गोपीनाथ मुंडे यांचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर ही सगळी कामं करणं त्या काळात शक्य झाले मनोहर जोशी अतिशय सुसंस्कृत असे नेते होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जेवढं चांगलं काम केलं तसंच त्यांनी लोकसभेचे सभापती म्हणूनही अतिथे उत्कृष्ट काम केलं या लोकसभेच्या संसदी इतिहासामध्ये सर्व पक्षीय खासदारांनी ज्याला रिकग्नाईज केलं ज्याचा सन्मान केला असे लोकसभेचे सभापती म्हणून मनोहर जोशी यानंतरच्या अनेक वर्ष भारतीय जनतेच्या मनात निश्चितपणे राहतील अतिशय मनमिळाऊ नम्र आणि त्याचबरोबर सौजन्य मूर्ती आणि खऱ्या अर्थाने सुसंस्कृत असं त्यांचं व्यक्तित्व होतं संस्कृत आणि मराठी या विषयावर भाषेवर त्यांचं विशेष रूपाने प्रभुत्व होत महाराष्ट्रामधल्या मराठी तरुणांना रोजगार मिळावा त्यांना व्यवसायभिमुख तांत्रिक शिक्षण मिळावं आणि आपल्या आयुष्यात त्यांनी नोकरी मागणारे नाही नोकरी देणारे व्हावे या विचाराने त्यांनी सातत्याने मराठी तरुणांना उद्योजकतेच्या दृष्टीने त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न केला आज मनोहर जोशींचं निघून जाणं महाराष्ट्राच्या राजकारणातलं खूप मोठी हानी आहे व्यक्तिगतरित्या माझ्यावर अतिशय प्रेम करणार असं त्यांचं व्यक्तित्व होतं आणि म्हणून मलाही विशेष रूपाने त्याचं दुःख आहे मी सर्वप्रथम मनोहर जोशींना श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो दुसरी अशीच गंभीर घटना आहे दुःखद घटना आहे ती म्हणजे आमचे वाशिमचे आमदार पाटणी खरं म्हणजे अतिशय कर्तृत्वान आणि विशेषतः वाशिम जिल्ह्याच्या विकासाकरता तळमळीने काम करणारं त्यांचं व्यक्तित्व होतं नुकतच वाशिममध्ये बंद पडलेला साखर कारखाना हा मी चालवावा आणि त्या ठिकाणी साखर कारखाना सुरू करावा असा त्यांचा माझ्याकडे सातत्याने आग्रह होता वाशिम हा ऍस्परंट डिस्ट्रिक्ट आहे आपल्या महाराष्ट्रात जे पाच सात जिल्हे अतिशय मागासलेले आहे त्यामध्ये वाशिम जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या सुविधा प्राप्त व्हाव्या या जिल्ह्यामध्ये औद्योगिक विकास व्हावा आणि या जिल्ह्यातला शेतकरी समृद्ध संपन्न व्हावा या पोटतिडकीनी सातत्याने त्यांनी काम केलं कॅन्सरने आजारी होते मधल्या काळामध्ये मी जेव्हा वाशिमला गेलो तेव्हा त्यांच्या घरी गेलो त्यांना भेटलो त्यांच्याकडे जेवण केलं पण असं वाटलं नाही की इतक्या लवकर ते आपल्यातून सोडून जातील हे दोन्ही अतिशय जवळचे मनोहर जोशींसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि पाटणींसारखा माझा सहकारी या दोघांचं निधन आजच आपल्याला त्या दोघांना श्रद्धांजली व्हायची वेळ येते हा अतिशय दुःखद आणि दुर्भाग्यपूर्ण प्रसंग आहे मी पाटणींनाही पण माझ्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्म्याला ईश्वरांनी शांती द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो माझ्या बांधवनं आणि बहिणींना आज विशेष रूपाने मला अडचण अतिशय आनंद आहे की आज लातूरमध्ये आम्हाला आमचे जे आदरणीय शिवलिंग महाराज आहेत ज्यांच्याकरता याच ठिकाणी कार्यक्रम झाला होता याच ठिकाणी झाला होता आणि नंतर देवेंद्रजी आणि मी त्यांच्याबरोबर बराच वेळ त्यांच्या रूममध्ये चर्चा केली ते प्रखर राष्ट्रभक्त होते आयुष्यातला काही काळ त्यांनी पंजाबमध्ये पाकिस्तानमध्ये असणाऱ्या पंजाबच्या भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून व्यतीत केले त्यांनी मला आठवणी सांगितल्या होत्या की विशेषतः त्या काळामध्ये परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्यावर त्यांची खूप श्रद्धा होती अतिशय निस्पृह निस्वार्थी आणि समाजसमर्पित त्यांचं जीवन होतं एकशे चार वर्ष आपल्या जीवनामध्ये समाजाच्या उत्थानाकरता प्रगती करता विकासाकरता तळमळीने काम करणारा एक द्रष्टा असं महाराजांचं वर्णन करता येईल एकशे चार वर्षाच्या वयोमानात त्यांचं निधन झालं त्यांनी समाधी घेतली आणि आज त्या समाधीचं दर्शन घेण्याचं मला संधी मिळाली हे पण माझं परम भाग्य आहे मी त्यांनाही पण हात जोडून अभिवादन करतो आणि मगाशी तिथल्या कार्यक्रमात मी सांगितलं की थोर महात्मे होऊ न गेले चरित्र त्यांचे पहा जरा आपण त्यांच्या समान वावे सापडे बोध करा त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या भागामध्ये निश्चितपणे त्यांच्या विचारूप चांगलं कार्य या ठिकाणी होईल आणि त्याची प्रेरणा लाखो करोडो युवकांना निश्चितपणे मिळत राहील असा मला विश्वास आहे माझ्या बांधवांना बहिणींनो लातूर जिल्ह्यामध्ये मला येण्याची आज संधी मिळाली मला अतिशय आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये माझ्या काळामध्ये जवळपास दहा हजार कोटी रुपयाची कामं करण्याची संधी मला मिळाली दोन हजार चौदा पर्यंत लातूर रा, जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाची संख्या फक्त एकशे चोवीस पॉईंट एकवीस किलोमीटर म्हणजे एकशे पंचवीस किलोमीटर होती दोन हजार चौदा नंतर मी जवळपास याच्या तीन पट म्हणजे तीनशे शहाऐंशी पॉईंट चोवीस किलोमीटर नवीन राष्ट्रीय महामार्गाची घोषणा केली केवळ घोषणा केली नाही तर त्यानंतर हा राष्ट्रीय महामार्ग पाचशे दहा पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर झाला आणि म्हणून या महामार्गावर एकूण सतरा कामं आठ आथ हजार अठरा पॉईंट एकसष्ट कोटी रुपयाची मी आता आधी मंजूर केली होती पाचशे सत्तावन्न पॉईंट पासष्ट किलोमीटरची त्यापैकी तेरा कामं चारशे सदुसष्ट पॉईंट त्रेपन्न किलोमीटर सात हजार पाचशे वीस पॉईंट नव्याण्णव एक्क्याण्णव कोटी रुपयाची पूर्ण झालेली आहे चार कामं नव्वद पॉईंट बेचाळीस कोटी किलोमीटरची जवळपास पाचशे कोटी रुपयाची कामं प्रगतीपथावर आहे आणि एवढंच नाही तर सी आर एफमध्ये देखील मी जवळपास बावीस कामं आणि तीनशे अकरा पॉईंट पंच्याण्णव किलोमीटर स्टेट डब्ल्यूच्या रस्त्यांवरची ही पण कामं याकरता मंजूर केलेली आहे आणि ही सगळ्या कामाची किंमत देखील जवळपास तीनशे पंचावन्न कोटी रुपये आहे मला विश्वास आहे की आज आपण ज्या रस्त्याचं उद्घाटन केलं ज्याचा भूमिपूजनही केलं आणि उद्घाटन केला असा योग माणसाच्या मंत्र्यांच्या किंवा आमदारांच्या नशिबात कधी येण्याची शक्यता फार कमी असते पण मी याचं उद्घाटनही केलं हा याचं भूमिपूजनही केलं आणि त्याचं उद्घाटनही केलं हा जो रस्ता आहे हा विदर्भातील बुटीबोरी पासून म्हणजे नागपूरपासून तर कोकणातील रत्नागिरी पर्यंत जाणार आहे या रस्त्यामध्ये कोकण पश्चिम महाराष्ट्र पश्चिम कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ या भागाकरता एक नवीन लाइफलाइन होणार आहे पूर्वी हा दोन पदरी होता आता चार पदरी झालेला आहे आणि या मार्गावर विशेषतः शहराकर नव्हे त्याच्या आजूबाजूच्या गावांना ग्रामीण भागाच्या विकासाला हा वरदान ठरणार आहे हा मार्ग रत्नागिरीतील मिऱ्या येथून सुरू होऊन कोल्हापूर सांगली सोलापूर धाराशिव लातूर नांदेड यवतमाळ मार्ग नागपूर जिल्ह्यातील बुटीबुरीपर्यंत आहे आणि नागपूर ते बुटीबुरी आता हाय पण मी सहालेन मंजूर केलेला आहे म्हणजे आता याला आपण नागपूरपासून तर रत्नागिरीपर्यंत म्हणायला हरकत नाही आणि म्हणून हा जो मार्ग आहे हा नागपूर ते रत्नागिरी असा झालेला आहे आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण आणि विदर्भ या जिल्ह्यांना हा जोडणारा आहे आणि आज हा मार्ग पूर्ण होतो आहे याचा मला विशेष रूपाने अतिशय आनंद आहे या संपूर्ण महामार्गाची लांबी नऊशे सव्वीस किलोमीटर आहे आणि या महामार्गाची किंमत तीस हजार कोटी रुपये आहे या महामार्गावर तीस हजार कोटी रुपये खर्च झाले आणि म्हणून हा एक अतिशय लाईफ लाईन असा विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या चारीला जोडणारी एक लाईफ लाईन आहे आतापर्यंत सगळे मार्ग जे होते मुंबई पुणे नाशिक अशाकडनं सगळे जोडले जात होते पण हे विशेषतः महाराष्ट्रातल्या अति अतिदुर्दम भागामध्ये मा मागासलेल्या भागातून हा जाणार असल्यामुळे या सगळ्या भागाचा नक्की विकास होईल असा मला विश्वास आहे आणि म्हणून नक्कीच मी आपल्या सगळ्यांना त्या निमित्ताने शुभेच्छा देतो कोकणातले जे पाच पॅकेज आहे त्यापैकी एक पॅकेज पूर्ण झालं तीन पॅकेजचे कामं सुरू आहे आणि शेवटचं पॅकेज लवकरच अवार्ड होणार आहे त्यामुळे या महामार्गाचं वैशिष्ट्य असं आहे की माझं स्वतःचं दैवत म्हणजे माहूर महालक्ष्मी आपल्या माहूरची देवी माहूरवासिनी माता मंदिर महालक्ष्मी मंदिर उस्मानाबादमधली तुळजाभवानी मंदिर आणि कोल्हापूरमधली महालक्ष्मी या तिन्ही शक्तीपीठांना जोडणारा हा मार्ग आहे मला आठवतं की माझ्या आईने मरण्याच्या पूर्वी ती पंढरपूरला तुळजापूरला आली होती सो आणि गाणगापूरला गेली होती आणि मला त्यावेळी त्यावेळी नागपूरहून ती गाडी आली होती आणि तिने मला म्हटलं नितीन मा कधी काही झालं तर एकच माझी इच्छा पूर्ण कर म्हटलं काय तर म्हणे अक्कलकोट गाणगापूर हा रस्ता तर एवढा खराब आहे की माझी पाठी पूर्ण खिळखिळी झाली तुळजापूरचाही रस्ता कोल्हापूरचाही रस्ता काही चांगला नाही आहे काही जर तुला शक्य झालं तर हा रस्ता चांगला करण्याचा जरूर प्रयत्न करा म्हणून हा रस्ता झाला आणि आता गाणगापूरचाही रस्ता चांगला झालेला आहे तो कर्नाटकपर्यंत तिकड नाही चांगला झालेला आहे त्यामुळे मला आज विशेष रूपाने आठवण झाली की मा आपल्या जीवनामध्ये ज्या आईने आपल्याला घडवलं तिची इच्छा पूर्ण झाली याचाही मला विशेष रूपाने आनंद आहे आणि म्हणून या भागातलं कृषी उत्पादन या भागातलं विशेषतः साखर कारखाने या भागातला शेतकरी शेतमजूर आणि या भागातल्या तरुण मुलाला आता रोजगार मिळण्याची संधी या महामार्गामुळे मिळणार आहे माझी या सगळ्या आमदार खासदारांना विनंती आहे की जर उद्योग आले उद्योग व्यापार वाढला तर वेल्थ क्रिएट होते संपत्ती क्रिएट होते उद्योग व्यापार आला तर भांडवली गुंतवणूक येते आणि उद्योग व्यापार आणि भांडवली गुंतवणूक आली तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तरुण मुलाच्या हाताला काम मिळतं आपल्याला अशी इकॉनॉमी डेव्हलप केली पाहिजे की ग्रामीण भागामध्ये विकासाचं चक्र तेज, तेज गतीने फिरलं पाहिजे केवळ स्मार्ट सिटीज करून चालणार नाही तर स्मार्ट विलेजेस करण्याची आपल्याला गरज आहे आणि आपला शेतकरी जो आहे मी नेहमी सांगतो की शेतकरी हा अन्नदाता आहे आज आपण गहू मका ज्वारी डाळ सोयाबीन सगळं लावतो पण आपल्या विकासामध्ये आपल्या प्रगतीमध्ये केवळ यांनी काही के काम होणार नाही म्हणून आपण शेतकऱ्याला आता ऊर्जादाता बनवलं साखर कारखान्यामध्ये वीज निर्मिती केली पण आता केवळ वीज निर्मिती केली नाही तर आता आपण पंजाब आणि हरियाणामध्ये जी परळी आहे राईस स्ट्रॉ आपल्याकडे तनस म्हणतो आणि आपला जो बायोमास आहे बगास आहे सगळ्या प्रकारचा जो बायोमास आहे त्याच्यापासून आता डांबर तयार करायला सुरुवात झाली आणि आता तर आम्ही मध्ये एक प्लांट सुरू केला इंडियन ऑइलच्या मागे लागून आणि त्यामध्ये एक लाख लिटर इथेनॉल परळीपासून आणि एकशे पन्नास टन बिटुमिन त्यापासून आणि शहात्तर हजार सेव्हन्टी सिक्स थाउजंड टन बायो एव्हिएशन फ्युएल सस्टेनेबल एव्हिएशन फ्युएल म्हणजे हवाई इंधन पण तयार करणार आहे माझं स्वप्न आहे की लातूर जिल्ह्यामधला शेतकरी केवळ अन्नदाता म्हणून राहता नये केवळ ऊर्जादाता म्हणून होता कामा नये विटोमिन दाताही झाला पाहिजे आणि आता हवाई इंधन दाता झाला पाहिजे काल मी बेळगावमध्ये होतो भारतात सगळ्यात जास्त साखर कारखाने बेळगाव जिल्ह्यात आहे अठ्ठावीस कारखाने आहेत इथेनॉलची निर्मिती होते लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कारखाने आहेत येणाऱ्या काळामध्ये इथेनॉल पासून बायो एव्हिएशन फ्युएल म्हणजे हवाई इंधन तयार होऊ शकतं आणि आपल्याने तर जगातले विमान याच्यावर चालू शकतात तुम्हाला सांगताना मला आनंद होतो की आता जागतिक आर्थिक परिषद डाओसला झाली आणि तिथे जगातल्या इकॉनॉमिस्ट आणि इतज्ञ लोकांनी आता असा निर्णय घेतलेला आहे की पेट्रोलियम हवाई इंधनामध्ये पाच पर्सेंट बायो एव्हिएशन फ्युएल टाकण्याचा त्यांचा विचार आहे मी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन स्पाइस जेटचं विमान डेहराडून वरून दिल्लीला हवाई इंधन बायो एव्हिएशन मध्ये आणलं टाटांनी एअर रशियाचं विमान प्राज इंडस्ट्रीच्या सहकार्याने हवाई इंधन बायो एव्हिएशन फ्युएल टाकून चालवलं सव्वी दोन वर्षापूर्वी सव्वीस जानेवारीला विशेषतः आपल्या दिल्लीमध्ये सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमात आपले फायटर जेट आणि हेलिकॉप्टर हेही इंधनावर चालले आता माझ्याकडे इथेनॉलवर चालणारी गाडी आहे इनोवा ती शंभर टक्के इथेनॉलवर चालते दिल्लीत आहे तुम्ही आले की या बघायला आणि ही गाडी साठ टक्के वीस तयार करते जगातली पहिली गाडी आहे युरो सिक्स एमिशन नॉर्म पूर्ण करते नो पोल्युशन आणि एव्हरेजचा पेट्रोलच्या तुलनेत विचार केला तर पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव होईल एवढी स्वस्त आहे हिरो एस बजाज यांनी स्कूटर तयार केला आहे मोटरसायकल ऑटो रिक्षा तयार केल्या आता मारुती सुजुकी आपल्या गाड्या तयार करणार आहे मी स्वतः इंडियन ऑइलच्या मागे लागून आता चारशे पेट्रोल चारशे इथेनॉलचे पंप इंडियन ऑइल देशात टाकणार आहे आणि शेतकऱ्यांनी तयार केले इंडियनॉल इथेनॉल डायरेक्ट इथेनॉलच्या पंपावर जाईल आणि शेतकऱ्याचा तरुण मुलगाची जी स्कूटर आहे मोटरसायकल आहे ती इथेनॉलवर चालेल आणि इथेनॉलवर चालली आणि त्यातून पैसा आला तर शेतकरी समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून या सगळ्यांना विनंती आहे की आता साखर कारखान्याच्या क्षेत्रात इथेनॉलचे पंप टाका येणाऱ्या याच्यामध्ये इथेनॉलच्या गाड्या विकत घ्या स्कूटर ऑटोरिक्षा इथेनॉलवर चालवा मी नेहमी आउट ऑफ बॉक्स बऱ्याच गोष्टी सांगतो पहिले पहिले लोक माझ्यावर विश्वास ठेवायचे नाही पत्रकार ठेवायचे नाही हे काय सांगतात पण मी पत्रकारांना नेहमी सांगतो की माझे सगळे भाषण रेकॉर्ड करून घ्या एक एक वाक्य लिहून घ्या डंके की चोट पर बताता हूं मैं जो कहूंगा वो पूरा होगा म्हणून तो दिवस आता दूर नाही आहे शेतकरी हायड्रोजन तयार करणार इलेक्ट्रिकच्या गाड्या मी आणल्या पाच वर्षात सगळ्या बसेस इलेक्ट्रिकच्या इलेक्ट्रिकची कार इलेक्ट्रिकची स्कूटर आता इलेक्ट्रिकची ट्रक येऊन राहिली आहे डिझेलमध्ये मध्ये कोळशापासून तयार झालेला पंधरा टक्के मिथेनॉल आपण टाकतोय येणाऱ्या काळामध्ये ग्रीन हायड्रोजन पाण्यापासून हायड्रोजन त्याची गाडी माझ्याकडे आहे मर्सिडीज सारखी सुंदर आहे आणि माझी इच्छा आहे की शेतकऱ्यांनी ग्रीन हायड्रोजन तयार करावा शेतकऱ्यांनी इथेनॉल तयार करावं शेतकऱ्यांनी त्याची सगळे सग्ड़े, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जर शेतकरी हा ऊर्जा दाता झाला अन्नदाता आहे बिटोमिन दाता झाला तर तीस लाख टन बिटमिन तर मीच घ्यायला तयार आहे त्यामुळे आता गहू मका ज्वारी सोयाबीन लावून प्रश्न काही सुटू शकत नाही थोडे बहुत तुमच्याकडे चांगला आहे सोयाबीनचं उत्पन्न बरं आहे आता मला आता आमच्याकडच्या कार्यक्रमात माझ्या बायकोला पुरस्कार मिळाला माझ्याकडे अकरा क्विंटल एकरी सोयाबीन झाला आणि पंच्याऐंशी टन एकरी ऊस झाला मी विदर्भात तीन साखर कारखाने चालवतो तुमच्या इतकं सोपी नाही आहे विदर्भात चालवणं तुमची शाळा म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेल्या मुलांची शाळा आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे मेरिटमध्ये पास झालेल्या मुलांची शाळा आहे ऊसाची आणि आमची शाळा म्हणजे शंभर पैकी पंचवीस पेक्षाही ज्यांना कमी गुण मिळाले त्या सगळ्या नापास विद्यार्थ्याची शाळा आहे त्यामुळे आमच्याकडे खडकावर डोकं आपडणार चोवीस कारखान्यांनी दिवाळं पिटलं पण मी चालवतो या कारखाना माझी आपल्याला विनंती आहे की कारखानदारी यशस्वी करायची असेल तर जलसंवर्धनाचं काम करण्याची गरज आहे मी आता वरतून पाहिलं खरं म्हणजे मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की आज जेव्हा मी वरतून बघितलं पाण्याची टंचाई हीच लातूर जिल्ह्याची सगळ्यात मोठी समस्या आहे आणि हे जर दूर करायचं असेल तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी हा रस्ता बांधत असताना माझ्याकडे आता कुठे कुठे आम्ही काम केलं त्याची लिस्ट आहे की यामध्ये आम्ही विशेषतः अनेक ठिकाणी कुठे हे आहे का पाण्याच्या बाबतीमध्ये माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या संदर्भात सगळ्यात महत्वाचं काम जर काही असेल तर धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीत प्यायला लावा गावातलं पाणी गावात घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात मी एन एच आयचं काम करत असताना पंजाबराव कृषी विद्यापीठात छत्तीस तलाव बांधले व्हेटनरी युनिव्हर्सिटी मध्ये नऊ तलाव बांधले बुलढाणा अजिंठ्यामध्ये पंधरा हजार धनगर समाजाचे लोक गाव सोडून जायचे उन्हाळ्यात आता कोणी जात नाही सगळ्या ठिकाणी जलसंवर्धनाची कामं केली त्याचा परिणाम असा झाला की विहिरींना पाणी आलं आणि माझ्या विहिरीवर आता तीन विहिरी माझ्याकडे शेतात मी पण माझ्या शेताजवळचा नाला खोल केला साडेसात हॉर्स पॉवरचे तीन पंप आहेत साठ एकर जमीन आहे माझ्याकडे फुल इरिगेटेड आहे आणि भारत सरकारच्या योजनेतून सोलर पंप घेतले ड्रीप इरिगेशन टाकलं आणि आता शेती चांगली आहे पाण्याची कमी नाही आहे तुम्ही आता एवढा रस्ता बांधला इतके दिवस करन, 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 मी ओरडून सांगतो म्हणे आमदार खासदार काही जागेच होत नाही तुम्ही कोणी इनिशिएटिव्ह नाही घेतला जर तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला असता तर देवेंद्रजींनी एक जी आर काढला की या ठिकाणी तलाव खोलीकरण नदी खोलीकरण नाले खोलीकरण जे शेततळे त्याचं खोलीकरण तलावाचं खोलीकरण मी फुकटात करून दिलं फुकटात आणि तो मुरुम काढून तो सगळा नॅशनल हायवेमध्ये वापरला आम के आम गुठली धाम तुमच्या जिल्ह्यामध्ये नांदगाव तलाव औला तलाव सारोळा नदी नंतर खोलीकरंटाचं काम झालं बावीस ठिकाणी आम्ही काम केलं औसा चाकूरमध्ये नऊ पॉईंट वीस लक्ष क्युबिक मीटरचं खोली पाणी स्टोरेज तयार केलं चाकूर लह्यामध्ये नऊ पॉईंट बारा लक्ष टन जवळपास केलं म्हणजे अठरा पॉईंट बहात्तर लाख टन क्युबिक मीटर आपण पाण्याचं स्टोरेज वाढवलं माझी आपल्याला विनंती आहे की आपण जर ही सगळी कामं जर या ठिकाणी आपण जर केली जलसंवर्धनाची तर मला निश्चितपणे विश्वास आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारे पाण्याची टंचाई होणार नाही मी आता हेलिकॉप्टरून पाहितलं नदी होती पूर्ण सुकलेली आहे त्या नदीला जर तीन चार ठिकाणी बांध बांधून ठेवला असता नाही काय तर नदीतलीच रेती काढून खताच्या बॅगमध्ये टाकून तो वनराई बांधारा बांधून जरी पाणी अडवलं असतं तरी तुमच्या भागात आजूबाजूच्या विहिरींना चोवीस तास पाणी मिळालं असतं माझी लातूरच्या जनतेला आमदार खासदारांना आणि सगळ्या नेत्यांना विनंती आहे की पहिली प्रायोरिटी पाण्याला द्या जर तुमच्या जिल्ह्यात पाणी आलं आणि विहिरी चोवीस तास चालल्या तर तुमच्या जिल्ह्याचं प्रगती आणि विकास कोणी रोखू शकत नाही आणि शेतकरी एवढा समृद्ध संपन्न बनेल की तुम्हाला कोणाजवळ जाण्याची गरज पडणार नाही माझी विनंती आहे की या जलसंवर्धनाच्या कामाकडे आपण विशेष रूपाने लक्ष द्यावं अजून एक चांगली गोष्ट आहे ती म्हणजे विशेषतः तुम्ही मला लातूर ते टेंबुर्णी ह्या रस्त्याचं सांगणं मलाही लाज वाटते हा रस्ता खराब आहे आणि याच्यामध्ये कोणीतरी येऊन घाण करून जाते त्याचे ते जुन्या काळामध्ये जुने रस्ते केले त्याचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियडची अडचणी आली होती पण आता हा पूर्ण रस्ता मी फोर लेन करण्याबद्दलची लँड इक्वेशन सगळे क्लिअर करून ही फाईल दिल्लीला पोहोचलेली आहे मी कामाला लोकर काम या कामाला मंजुरी करीन आणि लवकरात लवकर हे काम सुरू करण्याचा प्रयत्न करीन विशेषतः मला विश्वास आहे की या जिल्ह्यामध्ये अजून एक है है। महत्वाची गोष्ट आहे केंद्रीय निधीमध्ये पण मी पुष्कळ कामं मंजूर केली विशेषतः आचार्य शिवलिंग शिवाचार्य महाराज या समाधी स्थानी या ठिकाणी एन एचच्या बाजूला त्यांनी मागणी केली की पाचशे मीटर लांबीचा एक सर्व्हिस रोड मंजूर करायचा तो मी मंजूर करतोय सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामध्ये त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे की तुम्ही जर कधी हिमाचल प्रदेशात गेले असाल तर मनालीला गेला असाल तर मनाली, मनाली वरून रोहतांग पासला जायला साडेतीन तास लागतात तिथे आता अटल टनेल बनली आहे आणि आठ ते नऊ मिनिटात आपण बाहेर निघतो फक्त नऊ मिनिटात तिथून आपण हिमालयाच्या मधून पूर्ण हिमालयामधून चार टनेल बांधून बांधतो आहे आणि लदाख लेहला आलो की भारतातली नाही तर आशियातली सगळ्यात मोठी झोजिला टनेल हिमालयामधून चार टनेल बांधून बांधतो आहे आणि लद्दाख लेहला आलो की भारतातली नाही तर आशियातली सगळ्यात मोठी झोजिला टनेल पंच्याहत्तर टक्के अकरा जवळपास सहा हजार कोटी रुपयाची जवळपास पूर्ण होत आलेली आहे जोजिला टनेल म्हणजे कारगिलच्या खाली जिथे युद्ध झालं होतं आणि तिथून पुढे गेलो की झेडमोर टनेल बांधली आहे तिथून श्रीनगर आणि मग श्रीनगरच्या जम्मू आणि श्रीनगरच्या मध्ये अठरा टनेल बांधल्या आहेत आणि कटरा वैष्णव देवी लागायच्या आधी तिथून दिल्ली कटरा एक्सप्रेस हायवे लागतो त्यांनी आपण अमृतसरवरून दिल्लीला येऊ चार तासात आणि दिल्लीला आलो की दिल्ली, दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे बांधला आहे जवळपास आता या डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल आणि तो हायवेनी तुम्ही सुरत पर्यंत आल्यानंतर सुरत वरून नाशिक नाशिकवरून अहमदनगर अहमदनगर वरून सोलापूर सोलापूरवरून कर्नूल आणि कर्नूल वरून कन्याकुमारी चेन्नई हैदराबाद कोचीन त्रिवेंद्रम मंगलोर बेंगलोर सगळ्या दक्षिणेला जोडला आहे म्हणजे आता उत्तरेतला ट्रॅफिक जो आहे तो मुंबई पुण्याला येणार नाही कोल्हापूर सोलापूरला येणार नाही तिथला ट्रॅफिक जाम कमी होईल पण हा जो रस्ता आहे हा देशाची लाइफलाइन आहे आणि हा रस्ता जो सोलापूरवरून जाणार आहे सोलापूरच्या बाहेरून त्याला धाराशिवला मी कनेक्टिव्हिटी दिलेली आहे आपण लातूर धाराशिव मराठवाड्यातून या रस्त्याला कनेक्टिव्हिटी मिळाली तर हा काश्मीर ते कन्याकुमारी आम्ही भाषणात बोलायचो काश्मीर ते कन्याकुमारी आता हा रस्ता काश्मीर ते कन्याकुमारी पन्नास हजार कोटी रुपयाचा या वर्षीच्या डिसेंबर पर्यंत पूर्ण होणार आहे आणि याचा ॲडव्हान्टेज घेऊन आपला माल जसं मला आता यांनी सांगितलं की लातूर मधून अडीच तासात हैदराबाद भाजीपाला जायला लागला आता समृद्धी महामार्ग झाला परवा मी आमच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सांगितलं की आता मुंबईत संत्रा पॅक करून पाठवा इथून आपले दोन चौदा पंधरा तासात मुंबईत जाईल त्यामुळे रस्त्यामुळे आपला एक चांगला विकास होणार आहे मला अतिशय आनंद आहे या सगळ्यामुळे मराठवाडाचा विकास झाला पाहिजे लातूरचा विकास झाला पाहिजे प्रतापराव चिखलीकर यांनी उदगीर बायपास याचा उल्लेख अनेक लोकांनी केला आत्ता मंत्र्यांनी पण केला तो मी मंजूर करतो आहे त्याचं भूमिपूजन आहे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचं लँड ॲक्विशन आहे मंत्रीजी ते लवकर करून द्या कलेक्टरकडनं ते जर झालं तर ता नक्कीच ताबडतोब याचं काम सुरू करू उदगुर रावी देगलूर हा जो रागोळी आदमपूर खरा फार आदमपूर हा जो मार्ग आहे याचा डीपीआर जवळपास झालेला आहे हा रस्ता मी मंजूर करतो हा एक हजार कोटी रुपयाचा आहे आणि लवकरच याच्यावर काम सुरू आहे जो नांदेड ते डेगलूर आहे पलीकडे फोर लेन झाला आहे याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने बी ओ टी मध्ये ते काम कोणाला तरी दिलेलं आहे प्रतापराव ते काम महाराष्ट्र सरकारला टेकओव्हर करायला सांगा हा रस्ता येनेच आहे त्यांनी जर काम टेकओवर केलं तर मी याचा पीठ